बघा, 2000 रुपये 2.5 वर्ष गुंतवण्याऐवजी 3000 रुपये 2 वर्ष गुंतवल्यास 80 रुपये जास्त व्याज मिळते, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? या दोन व्यवहारातील फरक म्हणजेच व्याजातील फरक. गणिताची मांडणी करायची कशी? व्याजातील फरक 80 आहे. इथं मुद्दल दुसऱ्या व्यवहारातील 3000, दर किती असा प्रश्न. मुदत 2 वर्ष भागीला 100. या दोन व्यवहारातील फरक म्हणजे वजाबाकी, हा फरक म्हणजेच व्याजातील फरक. पहिला व्यवहार मुद्दल 2000, दर काढायचा मुदत 2.5 वर्ष आणि भागीला 100. लेकरांनो, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. 80 बराबर 30 गुणीला 2 गुणीला दर वजा चिन्ह 20 गुणीला 2.5 गुणीला दर. 80 बराबर 30 दोन्ही 60, त्याच्यासोबत दर वजा हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. 25 दोन्ही 50 आणि हे शून्य, मात्र इथं एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजेच 50 हे उत्तर, 50 दर. ओके, 80 बराबर ही वजाबाकी 10 गुणीला दर. 80 कडे येताना 10 भागीला समोर दर आणि हा भाग 8 न जातो म्हणजे 8% हा प्रश्नामध्ये विचारलेला व्याजाचा दर आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, व्याजाचा दर काढणे, मुद्दल, मुदत, रास, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.